मुंबईचा महापौर कोण या प्रश्नाच्या पूर्वार्धात तो मराठी, अमराठी, हिंदू की इतर हा मुद्दा चर्चेत होता. पण या प्रश्नाचा उत्तरार्थ ठाकरेंचा, शिंदेंचा की भाजपचा या प्रश्नापासून सुरू झालेला आहे. शिंदेंनी आपल्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवलंय. ठाकरे देवाची मर्जी असेल तर महापौर आपलाच होईल म्हणाले आहेत. राऊतांनी बहुमत चंचल असतं असं सांगून भाजपचा महापौर होणार नाही असं विधान केलंय. तर नेहमीप्रमाणे कोणतंही विधान न करता दाढीवरून हात फिरवत शिंदे आपल्या नगरसेवकांना घेऊन आराखडे बांधू लागलेत. मुंबईच्या पॉवर गेममध्ये नेमकं काय घडतंय? भाजपचा महापौर होतोय की भाजपच्या पाठिंब्यावर शिंदेचा महापौर होतोय? की शिंदेचे नगरसेवक माघारी फिरणार आणि ठाकरेंकडे जाणार? ठाकरेंचा महापौर होणार की स्वतः शिंदे ठाकरेंचा महापौर होण्यासाठी गेम आखणार? नेमकं कोण कसं खेळतंय? मुंबईच्या राजकारणात नेमकं काय घडतंय? समजून घेऊया या व्हिडिओतून. दरम्यान तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भाजपचं संख्याबळ आहे एकोणनव्वद जागांचं. भाजपला आपला महापौर बसवायचा असेल तर अजून पंचवीस नगरसेवकांच्या पाठिंब्याची गरज आहे. अर्थात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे एकोणतीस नगरसेवक आहेत आणि त्यांच्या पाठिंब्यावर भाजपचा महापौर होऊ शकतो. शिंदे वगळून भाजपकडे तिसरा पर्याय नाही, कारण ठाकरे, काँग्रेस या दोन पक्षांचा पाठिंबा भाजपला घ्यावा लागतो, जे अशक्य आहे. इतर छोट्या मोठ्या पक्षांची जुळणी करायची झाली तर यात काँग्रेससह एम I am, Samajwadi असे पक्ष आहेत. त्यामुळे शिंदे आणि ठाकरे वगळून भाजपला तिसरा पर्याय नाही. थोडक्यात भाजप कोंडीत सापडल्या आणि याचा फायदा आता शिंदे घेताना दिसतायत. आता शिंदे आपल्या पॉवर गेममध्ये कसे डाव टाकतात हे समजून घेण्यासाठी इतिहास पाहावा लागतो. राज्यात विधानसभेच्या निवडणुकीत भाजप बहुमतापासून जवळ आलं. अजित पवार हा पर्याय बी भाजपसमोर होताच. शिवाय छोट्या मोठ्या पक्षाची जुळणी देखील शिंदेशिवाय राज्यात भाजपची सत्ता निर्माण करू शकत होतं. पर्यायानं शिंदेंना इथे काहीच करता आलं नाही. लाडकी बहीण ही त्यांची योजना असली तरी आणि प्रचारात शिंदेंना प्रमुख स्थान देण्यात असलं तरी भाजपने आपलाच मुख्यमंत्री पुन्हा विराजमान केला आणि शिंदे अडगळीत पडले. अर्थात जेव्हा भाजपला गरज तेव्हाच शिंदेंचं महत्त्व या निष्कर्षापर्यंत शिंदे आले होते. त्यानंतर राज्यात नगरपालिका झाल्या. इथे भाजप विरुद्ध शिंदे असा सामना काही महत्त्वाच्या ठिकाणी रंगला. दरम्यानच्या काळात रवींद्र चव्हाण यांनी एम एम आर रिजनमधून शिंदेंना मर्यादित करण्याचं धोरण स्वीकारलं. ठाणे, कल्याण, डोंबिवली इथूनही शिंदेंना वजा करण्याचं धोरण भाजपने आखलं होतं. पण शिंदे शहांना भेटून आले, आक्रमक इशारा देऊ लागले आणि भाजपने शांत राहून कार्यक्रम करण्याचं धोरण आखलं. यातूनच एम एम आर रिजनमधल्या कल्याण, डोंबिवली, ठाणे अशा महापालिकांपुरतं शिंदेंना मर्यादित ठेवण्याचं धोरण भाजपने स्वीकारलं. नवी मुंबईत शिंदेंच्या समोर गणेश नाईकांना उभं करण्यात आलं. उल्हासनगर, मीरा भाईंदर अशा ठिकाणी देखील सेना भाजप एकमेकांच्या विरोधात लढली. इतक्यावरच हे थांबलं नाही. ठाण्यात जाऊन फडणवीसांनी ठाण्याचा लाडका देवाभाऊ असं कॅम्पेन केलं.
अर्थात हे सगळे शिंदे दाढीवरून हात फिरवत पाहत होते. कदाचित मुंबईत ती संधी मिळेल याची जाणीव त्यांना होती. मुंबईत आपल्याला योग्य संधी मिळणार याची जाणीव शिंदेंना होती, कारण भाजपाला जागा वाटपात त्यांनी एकशे पस्तीस जागांवर आणलं होतं. भाजपचं कितीही वारं असलं तरी सत्तेसाठी किमान पाच दहा जागांचं बळ भाजपला लागेल अशा विचारात शिंदे होते आणि तसाच आकडा आला. आता शिंदे नेमकं काय करतायत? तर भाजपच्या या दबावाच्या राजकारणाचं उट्टं भाजपला कोंडीत पकडून काढतायत. मुंबईचं महापौरपद म्हणजे मुख्यमंत्री पदाप्रमाणेच महत्त्वाचं. स्थायी तिजोरीच्या किल्ल्या आहेत एकीकडे, पण महापौर कोणाचा तो देखील मुंबईत, यावर राजकारणातलं महत्त्वाचं स्थान टिकवता येणार आहे. फडणवीसांना आपलं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी, दिल्लीचा रस्ता प्रशस्त करण्यासाठी महापौरपद भाजपकडेच ठेवायचं आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या महापालिकेवर भाजपचा कधीच महापौर झाला नाही ते काम देवाभाऊंनी केलं. ही ऐतिहासिक नोंद फडणवीसांना काहीही करून ठेवायची आहे. दुसरीकडे शिंदेंना सगळे उट्टे काढायचे आहेत, पण त्याचसोबत पॉवर गेममध्ये इतर महापालिकांमध्ये देखील आपले स्थान बळकट करायचं आहे. जसं की नवी मुंबईत शिंदेंना सत्तेत घेणं, ठाण्यात महापौर आणि स्थायी दोन्ही शिंदेंकडे ठेवणं, कल्याण डोंबिवलीत देखील महापौर आणि स्थायी दोन्ही आपल्याकडे ठेवणं. जिथे स्वतंत्र लढायला लागलं तिथे सत्तेत स्थान आणि जिथे युतीत आहोत तिथे आपणच मोठा भाऊ, हे शिंदे भाजपला कात्रीत पकडून करून घेतायत. अंबरनाथच्या निमित्तानं शिंदेंनी भाजपला हिसका दाखवला होता. आता तो याच सर्व रिजनमध्ये होताना दिसून येतोय. अर्थात या भागावरचं नियंत्रण सोडून मुंबईत महापौर बसवणं भाजपसाठी अडचणीचं ठरू शकतं, कारण नगरविकास खातं शिंदेंकडे आहे. त्यात या भागातल्या महानगरपालिकांवर महापौर आणि स्थायी शिंदेंकडे गेल्या तर आपोआप आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचं नियंत्रण शिंदेंकडे जातं आणि पुन्हा भाजपला शिंदेंची गरज भासते. जोपर्यंत शिंदेंचं हे नियंत्रण संपुष्टात येत नाही तोपर्यंत शिंदे आवाक्यात येत नाहीत. थोडक्यात एकोणतीस नगरसेवकांच्या जीवावर शिंदे दहा वर्षांची सोय लावताना दिसतायत. आता या गेममध्ये ठाकरे कसे उतरलेत? तर ठाकरेंना भाजपपेक्षा आणि देवेंद्र फडणवीसांपेक्षा शिंदेंची अडचण आहे. जोपर्यंत शिंदे वजा होत नाहीत तोपर्यंत ठाकरे प्लस होत नाहीत. मुंबईच्या निमित्तानं हे दिसून आलंच. भाजप अधिक वाढले नाही, पण मुंबईच्या व्यासपीठावरून शिंदे वजा झाले, त्यामुळेच ठाकरे प्लस झाले. आणि इथे शिंदेंचं महत्त्व कमी करायचं असेल तर आम्ही आहोत या भूमिकेत ठाकरेंना जावं लागतं. त्यासाठी देवाची मर्जी असेल तर हे वाक्य ठाकरेंनी टाकलं. यानंतर ठाकरेंचा महापौर होईल अशा चर्चा सुरू झाल्या. दुसरीकडे बहुमत चंचल असतं, ठाकरेंचा महापौर होणार असं विधान संजय राऊत करू लागले. याचा अर्थ इतकाच की ठाकरेंना शिंदेंचं महत्त्व कमी करायचंय. सत्तेसाठी भाजपला शिंदेशिवाय पर्याय नाही हे दाखवून देण्यासाठी एका हाताने टाळी देत आपण आजही भाजप विरोधातच आहोत हे ठाकरे दाखवून देत आहेत. अर्थात ही समीकरणं बसवायची म्हणली तरी कशी बसू शकतात? तर भाजप आणि ठाकरे एकत्र यायला हवेत. समजा असं झालंच तर ठाकरे पुन्हा जनमताच्या विरोधात जाताना दिसू शकतात.
ही रिस्क ठाकरे घेणार नाहीत. भाजप विरोधाची स्पेस मोठी आहे, ही आपल्याला घेता येऊ शकते याची जाणीव या निकालातून ठाकरेंना झालेली आहे. त्यामुळे महापालिकेत सत्ता आणायची यापेक्षा शिंदेंना वजा करण्यावर ठाकरे अधिक भर देताना दिसून येतात. आता त्यासाठी आपण शिंदेंचे नगरसेवक फोडणं दिसतात. त्यामुळे शिंदे वीक आहेत किंवा वीक होत आहेत असं जनमत देखील ठाकरेंना उभं करता येतं. थोडक्यात काहीही करून एम एम आरमध्ये शिंदे महत्त्वाचे व्हायला नकोत याची काळजी ठाकरे देखील घेताना दिसतायत. आता बोलूया हे शेवटाकडे कुठे जाईल. कदाचित या लढाईत भाजपच्या पाठिंब्यानं ठाकरे जिंकतील. कसं? तर शिंदेंचे जे नगरसेवक आहेत ते ठाकरेंकडे जातील. यातून शिंदेंची बार्गेनिंग पॉवरच संपून जाईल आणि भाजपचं सत्तेत होती, बहुमतात होती, पण भाजपवर पुन्हा अन्याय झाला म्हणून फडणवीस सिंपथी घेताना दिसू शकतील. अर्थात असं होणार असेल तर ते भाजपच्याच पाठिंब्यावर होईल, कारण शिंदेंचे नगरसेवक ठाकरेंच्या भरोशावर फुटणार नाहीत. त्यांचाही मागे महाशक्तीचा जोर असेल. पण हे नगरसेवक थेट भाजपमध्ये का जाणार नाहीत? तर कदाचित नाही, मित्रपक्षांच्या नगरसेवकांना फोडून सत्ता मिळवण्याची खेळी लगेच होणार नाही. त्यासाठी भाजप वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहील. दुसरीकडे शिंदे ठाकरे बॅलन्स साध्य करत भाजप आपली स्पेस मिळवत राहील. मात्र ठाकरे आणि शिंदे ही एकत्रित समीकरणं बसणार नाहीत. त्याचं कारण एक वजा झाला तरच दुसरा प्लस होणार. यात कुणीतरी एक संपणं कमप्राप्त आहे. अर्थात सध्याचा डाव शिंदेंच्या हाती आहे आणि हा डाव काढून घेण्याच्या तयारीत फडणवीस आणि ठाकरे दोन्ही मागे लागलेत. आता या पॉवर गेममध्ये कोण जिंकतो हेच पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं की पॉवर गेम नक्की कोण जिंकेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल म्हणजेच महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पाहत रहा. धन्यवाद.